समाजातील प्रत्येक घटकांसाठी बाबासाहेबांनी दूरदृष्टी ठेवून नीती आखला. बसवराज पाटील. मुरुम, तारीख चौदा. समाजातील प्रत्येक घटकांना न्याय मिळावा यासाठी बाबासाहेबांनी दूरदृष्टी ठेवून योग्य नीती आखला, असे प्रतिपादन माजी मंत्री बसवराज पाटील यांनी केले. ते मुरुम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित दिनांक चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव निमित्त बोलत होते. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सहसंचालक साखर आयुक्तालय पुणे डी आय गायकवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष रशीद शेख, दिलीप भालेराव, दत्ता चटगे, ॲडव्होकेट उदय वैद्य, सी एल कांबळे, रशीद शेख, श्रीकांत बेंडकाळे, मंत्रालयीन कर्मचारी भैरवनाथ गंगणे, डॉक्टर नितीन डागा आदींची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील प्रार्थना घेण्यात आली. पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आला. पुढे बोलताना पाटील म्हणाले, मानवांच्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टीसाठी बाबासाहेबांचा योगदान राहिला आहे. असे कोणतेही विषय नाही जे बाबासाहेबांनी हाताळले नाहीत. मानव कल्याणासाठी बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन खर्चित केला. त्यांना विश्वरत्न म्हणायला काही हरकत नाही, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना गायकवाड म्हणाले, बाबासाहेबांचा जीवन म्हणजेच एक प्रेरणा आहे. त्यांना फक्त दलित समाजातच जखडून ठेवू नका. सर्व धर्मीयांच्या लोककन्या कल्याणकारी कार्य बाबासाहेबांनी केली. त्यांचा कार्य प्रत्येक समाजात पोहोचवण्यासाठी अनुयायींनी प्रयत्न करावा. नाचून नाही तर वाचून बाबासाहेबांची जयंती उत्सव साजरी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. मंडळाच्या वतीने भीम जयंतीनिमित्त जय्यत तयारी केली असून पंधरा दिवस भरघोस सामाजिक, शैक्षणिक, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रमाचा भांडार दरवर्षी जयंतीनिमित्त आयोजन केले जाते. दिनांक चौदा रोजी पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना, ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. दिनांक पंधरा रोजी निबंध, बुद्धिबळ, वक्तृत्व स्पर्धा, दिनांक सोळा रोजी आरोग्य शिबिर, संगीत रजनी, दिनांक सतरा रोजी रांगोळी स्पर्धा, खेळ पैठणीचा होम मिनिस्टर, दिनांक अठरा रोजी व्याख्यान, दिनांक एकोणीस रोजी धम्मदेशना, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान, दिनांक वीस रोजी जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा, दिनांक एकवीस रोजी पाककला, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, दिनांक बावीस रोजी तुझ्या पाऊल खुणा भीमराया संगीत रजनी, दिनांक तेवीस रोजी व्याख्यान, दिनांक चोवीस रोजी संविधान जनजागृती अभियान, दिनांक पंचवीस रोजी विविध कला गुणदर्शन नृत्य, दिनांक सव्वीस रोजी बक्षीस वितरण आणि व्याख्यान, दिनांक सत्तावीस रोजी डॉक्टर आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणुकीने जयंती उत्सवाची सांगता संपन्न होणार असल्याची माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कांबळे, प्रास्ताविक प्रशांत गायकवाड, तर मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक महेश कांबळे यांनी आभार मानला. महेंद्र गायकवाड, राहुल गायकवाड, मदनलाल गायकवाड, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, राष्ट्रीत कांबळे, पवन कांबळे, अरुण कांबळे, प्रणित गायकवाड, अभिजित कांबळे, हेमंत कांबळे आदींनी परिश्रम घेतला. यावेळी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उर्वेला सत्येश्वर गायकवाड.
Today I am going to speak about Doctor B R Ambedkar. His full name is B- Doctor Bhimrao Ramji Ambedkar. He is bo- born on fourteen April eighteen ninety-one. He also called Father of Constitution. He was a great man. He He awarded by Bharat Ratna in nineteen ninety. आता मला दोन वाक्य बोलायचे आहेत. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. Thank you. Jai Bhim.
छान. तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिव छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, समताचा संदेश देणारे आणि दक्षिणेतले बुद्ध समजणारे समतानायक बसवेश्वर महाराज यांच्या विचाराला अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि शिवशाहू फुले महात्मा बसवेश्वर यांचा विचार अंगीकार करून अहोरात्र मुरुम शहरासाठी विकास करणारे विकास पुरुष आदरणीय बसवराज पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र दिलीप भालेराव साहेब, दत्तामामा चेटगे, ॲडव्होकेट वैद्य, रशीद सेठ, आमचे सी बी कांबळे साहेब, आत्ताच उपस्थित झालेले गंगले साहेब आणि इथं उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करत असताना आतापर्यंतचा आपला जो समज होता किंवा आपण ज्या पद्धतीनं आपण विचार करत होतो की बाबासाहेब म्हणजे फक्त दलितांचे उद्धार करते आणि त्यांची जयंती ही कुठल्या तर भीमनगरमध्येच व्हायला पाहिजे असा जो दंडक होता किंवा असा अलिखित नियम होता, तो आता बाबासाहेबांच्या या महान कार्यामुळं हळूहळू कमी होत जाऊन ही एक बाबासाहेबांची जयंती या पूर्ण देशामध्ये, देशामध्येच नव्हे तर जगाच्या एकशे पन्नास ते साठ देशामध्ये बाबासाहेबांच्या विचारांचा जागर जयंतीच्या रूपानं हे देश आणि हे जग करू पाहत आहे. बाबासाहेबांच्या जीवनाचा आपण विचार केला तर बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी सपकाळ हे महूला असताना त्यांचा जन्म झाला. त्यानंतर ते रिटायर झालं, दापोली इथे आले आणि बाबासाहेबाला तिथं शाळेत घालत असताना ते शाळेत त्या काळचे अस्पृश्य म्हणून त्यांना प्रवेश नाकारला गेला. आणि मग चौथीपर्यंत शिक्षण त्यांचं प्रतापसिंह भोसले हायस्कूल सातारा इथं झालं शाळेमध्ये. तर त्यावेळेस सुद्धा बाबासाहेबांना सर्व विद्यार्थ्यांच्या बाहेर किंवा फार अंतर ठेवून त्यांना बसावं लागायचं. असं म्हणलं जातं की आपण बाबासाहेबांनी त्या काळात विद्यार्थी दशेमध्ये त्यांना पिण्याचे पाण्याची सुद्धा, त्यांना हात लावण्याची सुद्धा पात्रता म्हणा किंवा तथाकथित समाजाने त्यांना दूर ठेवलं होतं. आणि त्या काळात बाबासाहेबांनी हा आता सी बी कांबळे साहेबांनी जे सांगितलं की पूर्ण अपमानात त्यांचं आयुष्य गेलं, तर त्या पद्धतीनं त्यांनी ज्यावेळेस त्या पाण्याला शिवण्याचा त्यांचा अधिकार नव्हता, तेच बाबासाहेब ज्यावेळेस व्हाईसराय यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, लेबर मिनिस्टर होते, इरिगेशन मिनिस्टर होते, तर ज्या बाबासाहेबांना पाण्याला शिवण्याची पात्रता नव्हती तेच बाबासाहेब एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस मध्ये या भारतामधला सगळ्यात मोठा दामोदर व्हॅली प्रकल्प किंवा हिराकूड हे एक वेळ सगळ्यात मोठे भारतातले प्रप प्रकल्प निर्माण करून त्यांनी स्वतःची तहान नाही पण या देशाची तहान वॉटर कमिशन निर्माण करून त्यांनी निर्माण केलेली आहे. बा आपण दुसरे म्हणजे आपण नेहमी बाबासाहेबांचा विचार आपल्यापुरताच सांगतो, पण आता याच्या पुढून आपण बाबासाहेब फक्त आपले नेते नव्हते तर बाबासाहेब या देशाचे नेते होते, हा विचार आपण आता यापुढे निर्माण केला पाहिजे. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी कामगाराच्या बाबतीमध्ये तेच केलं. अगोदर जे चौदा तास कामगाराला काम करण्याची कंपल्सरी होतं ते त्यांनी आठ तासावर आणलं. प्रसूती रजेपासून, त्या ग्रॅच्युटीपासून, बोनसच्या माध्यमातून, बाकी कामगारांचं कामगार हे सुद्धा माणूसच आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी कामगारांसाठी त्यांचा जे प्रयत्न आहे ते निश्चितच फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर जर आपण बघितलं तर बाबासाहेब ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला कायदा मंत्री होते तर त्यावेळेस त्यांनी हिंदू कोड बिल आणण्याचा प्रयत्न केला आणि हिंदू कोड बिलाच्या माध्यमातूनच महिलांना संपत्तीमधला वाटा असेल, घटस्फोट घेण्याचा अधिकार असेल, महिलांचा एक माणूस म्हणून जगण्याचे जे जे अधिकार आहेत ते ते अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि ते होत नाही म्हणून पहिले बाबासाहेब मंत्री होते की जे कायदा मंत्री असताना सुद्धा त्यांनी हिंदू कोड बिल पूर्ण न झाल्यामुळे राजीनामा दिला होता. म्हणजे जे जे उपेक्षित समाज आहे, म्हणजे कुठल्याही समाजाचे महिला असतील, कामगार असतील, उपेक्षित घटक असेल, तर त्या सर्व घटकांचा विचार बाबासाहेबांच्या पूर्ण आयुष्यामध्ये केला. म्हणजे जे त्यांनी अपमानित जीवन जगलं, पण त्या अपमानित जीवना जगण्याच्या जीवनातून कुठल्याही कुण्याही समाजाचा बदला न घेता पूर्ण समाज कसा सन्मानित होईल यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र प्रयत्न केला. निश्चितच आपण बघितलं की ज्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये प्रवेश दिला जात नव्हता तोच दिवस सात नोव्हेंबर हा आज आपण विद्यार्थी दिवस म्हणून या राज्यामध्ये साजरा केला जातो. असं कुठल्याच नेत्याच्या माध्यमातून असा दिवस नाही की जे शाळेत त्यांचा प्रवेश झाला तो प्रवेशचा दिवस सुद्धा हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. ज्या बाबासाहेबांना त्यांनी कोरेगावला जात असताना रेल्वे स्टेशनमध्ये उतरून बै बैलगाडीमध्ये जात असताना जो बैलगाडीवान सुद्धा बाबासाहेबांची जात जेव्हा कळाली तेव्हा तो डबल भाडं देतो म्हणताना सुद्धा त्या बैलगाडीतून त्यांना हकलून द्यायला तयार झाला आणि स्वतः चालत जाता जात होता आणि तुम्ही गाडी हाका असं म्हणत होता. त्याच बाबासाहेबांच्या काल या देशाचे पंतप्रधान हे बाबासाहेबांच्या जयभीम पदयात्रा ह्या नावानं पूर्ण देशभर हा कार्यक्रम साजरा केला. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचे आचार या देशाला एकसंघ ठेवण्यासाठी या देशाची घटना ही आपल्या सर्वांना माहीतच आहे. संविधानाच्या माध्यमातून हा देश आता पंचाहत्तर पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण साजरा करतो. जगातल्या सगळ्यात मोठ्या देशाची एवढी लिखित घटना बाबासाहेबांच्या अहोरात्र करणाऱ्या प्रयत्नातून झाली आणि बा गौतम बुद्धाच्या धम्मामधला जो विचार आहे तो विचार समतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा विचार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या स्वरूपामध्ये या पूर्ण देशवासियांना दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपला देश हा विकास भूमिक होत आहे. आपण बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करत असताना आता आपण यापुढे बाबासाहेबांचा जो विचार आहे तो आपल्या समाजातच नाही पण इतर सर्व समाजामध्ये कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाता येईल आणि त्या विचारावर आपण कशा पद्धतीनं एकसंघ समाज निर्माण करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. आपणाला आता दिलीप भालेरावांनी सांगितलं की एक ऊर्जा स्रोत या मुरुम गावचा आहे, तर तो अधिकाधिक ऊर्जावान होण्यासाठी इथल्या तरुण पिढीनं नुसते जयंतीपुरता हा विचार न सीमित ठेवता, कालच जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी आले होते माझ्याकडे, मी त्यांना सांगितलं सगळं, तर त्या दृष्टिकोनातून आपण पूर्ण वर्षभर ज्या पद्धतीनं आपल्याला हा कार्यक्रम पुढे चालवायचा आहे तर तो निश्चितपणे चालवला पाहिजे. असं म्हणलं जातं, चर्चा होते की नाचून जयंती करायचं का वाचून जयंती करायचं. जयंती निश्चितच नाचून केली पाहिजे, पण आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी वाचन केलं पाहिजे. हाच विचार बाबासाहेबांचा आपण सर्वांनी अंगीकारावा, अवलंबावा आणि तो पुढच्या पिढीमध्ये सुद्धा निश्चितपणे जाण्यासाठी प्रयत्न करावा. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
उपस्थित बंधू आणि आमचे दुसरे सहकारी गंगणेजी, उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण आजचा हा जयंतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो की अशा एका सुंदर देखण्या अशा या कार्यक्रमामध्ये आपण हा जयंतीचा कार्यक्रम घेत आहोत. आणि आत्ताच जयंतीबद्दल परमपूज्य बाबासाहेबांच्या बद्दल आपल्या सर्व मित्रांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. खरं म्हणजे बाबासाहेबांबद्दल आपण कितीही बोलत राहिलो तरी मला वाटतं कमी आहे. बाबासाहेब म्हणजे या देशालाच नव्हे तर जगाला एक बाबासाहेबांच्या रूपानं मोठी देणगी आपल्याला मिळाली.
डॉक्टर दादा गायकवाडजी आणि दिलीप भालेरावजी यांनी सांगितलं की बाबासाहेबांना प्रत्येक विषयाच्या संबंधीचा अभ्यास होता. हे खरं आहे की बाबासाहेबांनी कुठल्या विषयाबद्दल आपले विचार मांडले नाहीत असा कुठलाच विषय नाही की आज जे आपण पाहतो आपल्या समोर ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल बाबासाहेबांनी त्या काळामध्ये या सर्व बाबीच्या संबंधी कशी नीती असावं या संबंधी त्यांनी आपले विचार त्या काळात मांडलेले आहेत. मग ते सिंचनाच्या बाबतीत असेल, आर्थिक धोरणाबद्दल असेल, संरक्षणाबद्दल असेल, परराष्ट्र नीतीबद्दल असेल किंवा सामाजिक आणि बाकीच्या या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या संबंधी सुद्धा असेल. एवढंच नाही तर सिंचनाच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठे विचार त्या काळामध्ये बाबासाहेब. आता डी आर गायकवाड साहेबांनी सांगितलं की पाण्याच्या बाबतीमध्ये त्यांचं कसं धोरण होतं, तर त्याच्या पुढे जाऊन पर्यावरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी त्या काळामध्ये आपले विचार मांडले. असं एक व्यक्तिमत्व खरं म्हणजे त्यांच्याबद्दल बोललं जातं ते भारतरत्न. मी तर म्हणेन ते खऱ्या अर्थानं विश्वरत्न आहेत असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. एवढं अगदी म्हणजे, आणि म्हणून त्यांनी आत्ताच सांगितलं या ठिकाणी की बाबासाहेब हे सर्वांचे होते. त्यांनी संपूर्ण जगासाठी विचार केला आणि समाजातल्या प्रत्येक घटकाबद्दल त्यांनी विचार केला. मग तो स्त्री असेल, पुरुष असेल, सामान्य माणूस, वंचित माणूस, गरीब माणूस, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून त्यांच्या जीवनाकडे पाहत असताना आपण सगळ्यांनी खूप काही घेण्यासारखं आहे, खूप काही त्यांचे विचार आत्मसात करण्यासारखे आहे. आणि विशेष करून आज जे आपण एवढं चांगलं जीवन जगतोय त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं खूप मोठं योगदान आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आत्ता डी आय गायकवाड साहेबांनी सांगितलं की जयंत्या एका वेगळ्या उद्देशानं आपण साजरे केले पाहिजे. हे खरं आहे. त्या सर्व थोर महापुरुषांच्या ज्या जयंतीचे कार्यक्रम आपण करतो आहोत त्याच्या पाठीमागे एक उदात्त हेतू आहे की त्यांनी आपल्यासाठी काय केलंय, देशासाठी काय केलंय, समाजासाठी काय केलंय. आणि म्हणून त्यांचे विचार कायम तैवत ठेवणं आणि ते आत्मसात करणं, त्यांच्या विचाराप्रमाणे आपण वागणं हेच खऱ्या अर्थानं जयंती केलेलं सार्थक होईल असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन, मुरुमकर आमचे सर्व तरुण मंडळी, सगळेच मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. ते कसं वाढवता येईल या संबंधीचा सुद्धा विचार आपण या वाचनालयाच्या माध्यमातून पुढे घेऊन जाऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि विशेष करून प्रत्येक वर्षाला आपण आम्हाला या ठिकाणी बोलवता, जयंतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेता, त्याबद्दल आपल्याला किती धन्यवाद द्यावेत तेवढं कमी आहे, किती आभार मानावेत तेवढं कमी आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की या पुढील काळामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आता पुढे मैदानात झाल्याशिवाय राहणार नाही, आता इथं होणार नाही, तो मैदानात करूया आणि आपण सगळेजण मिळून करूया, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा बाबासाहेबांच्या समोर, महात्मा गौतम बुद्धांच्या समोर नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करून आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आणि या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.